उद्घाटन समारंभ तथा अभिष्ट चिंतन सोहळा. आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी आई साहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र करंजवन योजनेचे शिल्पकार तथा माजी नगराध्यक्ष शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ धात्रक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. तरी या दुग्ध शर्करा योग सोहळ्यास उपस्थित राहावे असे आग्रहाचे आमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाड्या तसेच अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तरी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या नांदगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने जन आक्रोश आणि आत्मक्लेश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विशाल वडगुले मराठा आंदोलकांनी अर्धनग्न होत स्वतःच्या अंगावर आसूड मारून घेत आत्मक्लेश केला. मोर्चाची सुरुवात जुन्या तहसील कार्यालयापासून करण्यात आली. शहराच्या मध्यवर्ती भागातून हा मोर्चा काढण्यात येऊन पुन्हा जुन्या तहसील कार्यालयाजवळ सांगता करण्यात आली. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मराठा आंदोलन सुरू असताना काही नेत्यांचे नेतृत्व करण्यावरून वादही झाले. यावेळी वातावरणात थोडा तणाव निर्माण झाला होता, मात्र पुन्हा सुरळीत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनेही जाहीर पाठिंबा देत सकल मराठा समाजातर्फे आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेल्या नांदगाव येथील उपोषण जनाक्रोश मोर्चात जाऊन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले आणि उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या आदेशानुसार भूमिका स्पष्ट करून आरपीआय आठवले गटाने मराठा समाज आरक्षणाच्या मोर्चाला सक्रिय पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी सर्व मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक पी आय प्रीतम चौधरी, उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, संतोष बहाकर, गोपनीय तथा दत्ता सोनवणे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मनोज दादा जरांगे यांचं जे आंतरवाली ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा सहावा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे, ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून या नि नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतोय, संविधानिक पद्धतीने मागण्या करतो आहे, तर हे दोन तीन जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या प्रशास येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी आम सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करताय?
एकंदरच मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या उपोषणाला सर्वत्रच पाठिंबा मिळत आहे. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.